जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्रो, आज आपण एका शपथविधीवर बोलणार आहोत. होय, शपथविधीच तो. पवार साहेबांनी Pune त घेतलेला शपथविधी. भर पावसात पुन्हा एकदा भिजत महाराष्ट्राचा तथाकथित सह्याद्री शपथ घेत होता आणि शपथ देत होता. आता या शपथविधी असा झाला म्हटल्यावर म्हणजे महाराष्ट्राच्या मुलींची रक्षा करण्याची शपथ दिली जात होती आणि याच शपथविधीवर आपण बोलणार आहोत Prakash Mahajan यांच्याशी. काका, आपलं मनपूर्वक स्वागत आहे
नमस्कार.
Analyser मध्ये. शरद पवारांच्या शपथविधीवर आपलं पहिलं भाष्य काय असेल?
राष्ट्रपती हातून शपथ मिळण्याचं आता काही त्यांच्या नशिबात नाही आहे.
हम्म
मग स्वतःच दुसऱ्याला शपथ द्यायला सुरुवात केली.
राष्ट्रपती होणं नशिबात नाही असा एक, म्हणजे गेला बाजार राज्यपाल तरी.
आता तो दैव दुर्विलासच आहे.
हम्म
राज्यपाल एवढं छोटं पद ते काही घेणार नाहीत, मोठं पद त्यांना मिळणार नाही. राष्ट्रपती हातून शपथ घेण्याचं भाग्य नाही, राष्ट्रपती होऊन दुसऱ्याला शपथ देण्याचं भाग्य नाही. मग ते किमान अशी कार्यकर्त्यांना शपथ देऊन हाऊस भागवून घेत आहेत ते.
हम्म कार्यकर्त्यांना शपथ देणे, हौस भागवून घेणे हा प्रकार ठीक आहे, पण ज्या कारणांसाठी शरद पवारांनी शपथ दिली आहे ना ती फार महत्वाची आहे. ते म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या लेकी बाळींच्या सुरक्षा करण्याची शपथ शरद पवारांनी दिली आहे. मला सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे, या शपथेवर आपण बोलूया, पण सगळ्यात पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की मराठा आरक्षण आणि बाकीचे मुद्दे सोडून देऊन अचानक शरद पवार आणि त्यांचा पक्ष या महिला संरक्षणाच्या मुद्द्यावर आलाय, तो कसा काय वाटतो तुम्हाला?
सुशीलजी स्पष्ट बोलतो,
हम्म
मराठा आरक्षणावर जेवढं काही महाराष्ट्रात विष पेरता येईल
हम्म
त्याची मर्यादा आता संपली. लोकांच्या लक्षात हळूहळू हा प्रकार येऊ लागला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं का, ते मिळालं पाहिजे, त्याला कोणाचा विरोध नाही. पण एक असं वातावरण तयार केलं, एक आरक्षणवादी, एक आरक्षण विरोधी, आणि याशिवाय एक जो बाहेर वर्ग राहिला तो जास्त भयभीत झाला.
आणि त्या ह्याच्यात आलेली विफलता म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये मराठा मुलांना जे प्राधान्य मिळत होतं ते परवाच्या पोलीस भरतीत लक्षात आलं. त्यांच्यासाठी एक स्पेशल दहा टक्के आरक्षण गेलं, त्याच्यात ती विफलता लक्षात आली. मग हे अपयश जर लपवायचं असेल तर एक भावनात्मक मुद्दा काय? स्त्री सुरक्षित असली पाहिजे, वय महत्वाचं नाही, हे कुणी अमान्य करणार नाही. एक सुहृदयी माणूस, एक चांगला नागरिक हे मान्यच करेल की या देशात स्त्री सुरक्षित असलीच पाहिजे आणि स्त्री सुरक्षित ठेवण्यासाठी वाटेल ती किंमत शासनानं चुकवावी, याच्यावर कोणाचं दुमत नाही. पण पवार साहेब एक विफलता लपवण्यासाठी दुसरं नाटक करतायत.
म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा आता निष्प्रभ झालाय पवारांच्या लेखी.
हा पवारांच्या लेखी तो निष्प्रभ झाला. आता त्याच्यातून त्यांना जे काही फायदा मिळवायचा होता, फायदा नाही गैरफायदाच म्हणायला हरकत नाही, तो मिळवला त्यांनी. आता समाजातली विभागणी केली, त्याचा लोकसभेला फायदा घेतला. समाजात अशा प्रकारचं विष समाजाच्या अंगात भिनलेलं आहे की येत्या पन्नास वर्ष तरी ते विष समाजाच्या अंगातून उतरणार नाही, त्याच्यावर कुठलीही रेमेडी, कुठलाही औषधोपचार नाही. आणि या पापाचे केवळ धनी आहेत शरद पवार. सन्मान्य राज ठाकरे खोटं बोलत नाही. महाराष्ट्रात जातीवादाचं विष हे पेरलं शरद पवारनं आणि त्याचा उच्चांक म्हणजे परवाच्या सगळ्या गोष्टी, आंदोलन, त्याची विफलता, आणि मग ते लपवण्यासाठी ही एक नवीन शपथविधीचा कार्यक्रम त्यांनी Pune त केला. हा शपथविधी त्यांना यापूर्वी का आठवला नाही?
मला मला अजून एक मुद्दा ह्याच्यामध्ये जोडून शपथविधीकडे जाऊच या आपण. मला अजून एक जोडून असं वाटतोय की इकडे प्रेक्षकांसाठी मला सांगायचंय की शरद पवारांनी जसा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला थोडासा बाजूला ठेवून आता महिला सुरक्षा हा विषय हाती घेऊन त्यावरती वार करायला सुरुवात केली, तसं इकडे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवून आता शेतकऱ्यांचा मुद्दा हाती घेतलाय काका. यावर काहीतरी असं वेगळं आंदोलन पुन्हा नेण्याचं असं वाटतंय आपल्याला?
हो, नक्की त्यांच्या म्हणजे डोक्यात असू शकतं की दिल्लीमध्ये जे जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं तशा प्रकारचं महाराष्ट्रात काही उभं करता येईल का?
हम्म
खरं म्हणजे शेतकऱ्याच्या प्रश्नावर सगळेजण त्यांना साथ देतील,
हम्म
पण ते खरंच प्रामाणिक आंदोलन असेल का, का राजकीय?
हम्म हम्म या सगळ्या आंदोलनाचा परिपाक शेवटी एकट्या देवेंद्र फडणवीसांच्या वरती आरोप करणे इतकाच असेल का अजून काही असेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, इथं तुम्हाला मी सांगू का आता की या सगळ्या आंदोलनातून एक दिशा स्पष्ट झालेली आहे. येत्या विधानसभेला स्पष्ट विभागणी झालेली आहे. मधोमध रेषा आखली गेली, या रेषेच्या या बाजूला कोण या बाजूला कोण ठरलेले आहेत. आता यापेक्षा जास्ती विभाजन ते करू शकत नाहीत आणि या विभाजनातून आपल्याला फायदा होणार नाही. एकटे माननीय देवेंद्र फडणवीसांना तुम्ही लक्ष केलं, पण हळूहळू ते बोथट झालं. याचं एकमेव कारण की देवेंद्रजीजवळ असलेला संयम, प्रत्येक अस्त्र त्या संयमापुढे निष्प्रभ होत घेतलं.
हम्म.
मग स्त्री अत्याचाराचा विषय काढून त्यांच्या गृहमंत्री पदावर संशय घ्यायचा, त्यांचा राजीनामा मागायचा. आता एक नवीन त्यांनी हे टूम सुरू केलेली आहे.
आता हे स्त्री अत्याचाराच्या प्रकरणावर आपण येऊया. पवारांनी महाराष्ट्रातलं सरकार स्त्रियांच्या सुरक्षेसाठी निष्प्रभ ठरलंय, त्यांना घेता आली नाही, असले वेगवेगळे आरोप केलेले आहेत पवार आणि कंपनी केलेले आहेत. माझा दुसरा प्रश्न असा आहे की ही शपथ ज्यांना ज्यांना दिली गेली त्या लोकांचा स्त्री अत्याचाराच्या बाबतचा अनुभव काय आहे? किंवा पवारांच्या नेतृत्वातली सरकार स्त्रियांच्या विषयी फार चांगली होती का?
मला तर तो शक्ती मिलचा प्रसंग आठवल्यावर तर अंगावर काटा उभा होता.
दोन हजार तेरा
हो, त्यावेळेस कोणाची सरकार होती? आष्टीनगर रस्त्यावर एका सुशिक्षित उच्च पदावर कार्यरत असणाऱ्या स्त्रीवर तिच्या कुटुंबाच्या,
हो, जामखेडच्या पुढे कारमध्ये उकाडून घेऊन
हो, हे कोणाच्या काळात झालं? कोठेवाडी कोणाच्या काळात झाली?
ब्रह्मवाडी.
ब्रह्मवाडी कोणाच्या काळात झाली? हे कसे काय शरद पवार उचलले? मला त्यांना शपथ लोकांना देताना त्यांची जीभ अडखळली कशी नाही की त्यांच्याच एका युवा काय अध्यक्षावर बलात्काराचा आरोप झालाय. तो खरा खोटा न्यायालयात सिद्ध होईल नाही होईल, पण आरोप झालेला आहे आणि तुम्ही ती शपथ देताय का? आता ह्या स्त्री अत्याचाराच्या विरुद्ध ह्यांचा काही एखादा छुपा अजेंडा आहे
हम्म
राजकीय आहे काय?
आव्हाडांचं वाक्य ते गाजलेलंच आहे, बलात्कार होऊ नये तर काय हो, तुला काय करायचे ते साहेबांचा माणूस आहे, नको नादाला लागू.
मी तर जगजाहीर फिरतंय.
दुसऱ्या पक्षातील स्त्रियाविषयी यांचे काय मत आहेत? म्हणजे Pune त हे शपथ देऊ लागले, Mumbai त उद्धव ठाकरे तोंडाला काळी पट्टी लावून बसले, त्यांच्या शेजारी संजय राऊत बसले. संजय राऊतचं तर ते
स्त्रियांच्या विषयीची अगाध मतं आपल्याला ठाऊकच आहे, त्याच्याविषयी फार काय
हो म्हणजे तुम्हाला खरंच स्त्रियावर होणाऱ्या अत्याचाराविषयी एवढा कळवळा होता तर बंगालमध्ये काय झालं, मणिपूरमध्ये झालं त्याचा तुम्ही गवगवा केला, पण बांगलादेशमध्ये काय चाललंय? म्हणजे तुम्हाला स्त्रियाविषयी कळवळा नाही, तुम्हाला राजकारणात स्वतःची पोळी भाजून घ्यायची आणि तुम्हाला ही संधी मिळाली. राजकारणात सगळे संधी साधू असतात, पण माननीय शरद पवार इतका संधी साधू राजकारणी या देशात दुसरा कोणी नाही.
संधी मिळाली म्हणून साधू की संधी साधणारे साधू,
नाही नाही, संधी साधणारे साधू, संधी मिळाली म्हणून साधू नाही, संधी साधणारे साधू आहेत. म्हणजे ते काय कशासाठी काय करतील काही सांगता येत नाही.
ते कम्प्लीट राजकीयच आहे, म्हणजे
कम काय याच्यात मी सांगतो ना, अजिबात यांच्या येणे केने प्रकाराने असलेली राजकीय सत्ता उलथून टाकता येत नसेल तर निवडणुकीच्या काळात ती कशी कशी बदनाम करता येईल निवडणुकीपर्यंत, याचं पूर्ण बसून ते सगळं नियोजन आहे त्यांचं.
ते बदनाम करा. शरद पवार शपथ देताना आजूबाजूला असलेल्या माणसांच्या वरती नजर टाकली तर यांचा कुठे ना कुठेतरी महिला अत्याचाराच्या बाबतचा संबंध येतो. महिला अत्याचार म्हणजे केवळ विनयभंग, अत्याचार या कॅटेगरीमध्ये नाही येत, तर तो अनेक प्रकाराने असतो की या सगळ्याच कशा स्वरूपात होतो. महिलांवर अत्याचार करणाऱ्या महिला देखील पवारांच्याच पक्षात आहेत, ज्यांनी आपल्या सुनेला अनवनीत अत्याचार करून छळलं, त्या सुद्धा त्यांच्या पक्षाच्या महिला विंगच्या माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष होत्या. या सगळ्या प्रकारामध्ये शरद पवारांनी आतापर्यंत केलेल्या कृती या राजकीय दृष्ट्या लाभासाठीच होत्या हे आपल्या लक्षात येतं. स्वतःला शपथ घेता आली नाही, दुसऱ्याला शपथ देण्याची स्थिती संवैधानिक दृष्ट्या पवारांना मिळणं शक्य नाही, म्हणूनच पवार आता या अशा स्वरूपाच्या शपथा देऊन महाराष्ट्राचं जातीय राजकारण अजून गढूळ करू पाहतायत का, हाच प्रश्न आपल्या समोर आहे आणि याच प्रश्नाची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. धन्यवाद काका, खूप खूप आभार आपण बोलल्याबद्दल.
धन्यवाद.